नमस्कार मित्रांनो, फायनली आमच्या मिठूला एकदम सुंदरसं छानसं पिल्लू झालेलं आहे. आणि ते पिल्लू खूपच कमजोर आणि एकदम छानसं छोटंसं असल्यामुळं त्याला खाता येत नव्हतं, म्हणून आम्ही त्याला एकदम मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवली होती. आणि ते पेस्ट आम्ही एकदम हलवून एकदम एकदम पातळ करून त्याला चारण्याचा प्रयत्न केला. मग चारत असताना मान त्याचं टाकत होतं खाली, मग मान व्यवस्थित पद्धतीने धरून त्याला आम्ही पाजण्याचा प्रयत्न केला, कारण का ते खूपच बारीक असल्यामुळं त्याला मान उचलता येत नव्हती. मग धरून व्यवस्थित आम्ही त्याला ती पेज आहे ती पाजली. मग त्याने व्यवस्थित ते पिली, कारण का पिल्यानंतर त्याला एकदम तंदरी आली. पण ते आम्ही पुन्हा पुन्हा पाजत होतो तर त्याला पोट भरले असल्यामुळे ते पुन्हा पित नव्हतं. मग ते पाजतच असताना आम्ही त्याचं नाव काय ठेवावं असं विचार करत होतो. लगेच आमच्या पिऊनं तिला म्हणले रुबी. मग रुबी हे चांगलं नाव असल्यामुळं आम्हाला पण आवडलं, म्हणून त्याचं नाव आम्ही रुबी ठेवलं. मग आता रुबी चांगली होईपर्यंत आम्हाला असंच तिला रोजच पेस्ट बनवून चारावे लागणार आहे, कारण का तिला आता मोठं होऊस तर आम्हाला वेट करावा लागणार आहे. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच भरभरून प्रेम द्या, कारण का आता रुबीचं व्हिडिओ पडत जातील आमच्या चॅनलवर. पोपट हा अति हुशार आणि माणसाळू प्राणी असल्यामुळे आम्हाला सांभाळायला खूप आनंद होतो. आणि आता आम्ही रुबीला पाजायचा प्रयत्न केला, पण रुबी काय पेत नव्हती, कारण का तिचं पूर्णपणे पोट भरलं होतं. त्यामुळं आम्ही तिला पाजण्याचा अजून एकदा प्रयत्न केला, पण तिने काय पिलं नाही, म्हणून आम्ही बास केलं. म्हणलं आता चला, आता तिला आता वेळ आली आहे तिच्या मम्मीपाशी सोडायची, म्हणून आता तिला आम्ही मम्मीपाशी सोडणार आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ पाहत जावा. आणि असंच व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. आणि आमच्या असंच रुबीचे व्हिडिओ पडत जातील आणि असंच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल. धन्यवाद.